आज ना मी एका टेस्टी कॉर्नरला आलेली आहे आणि कॉर्नर तर कसला म्हणता, थेट अंबाबाई दर्शन आणि एकीकडे ताराबाई रोड, एकीकडे महाद्वार रोड. चला मग काय आहे ते तर बघूया इकडे. वाव, भेळ अतिशय स्वच्छ आणि सुटसुटीत असं हे स्वयंपाकघर आहे आणि इथे बनते टेस्टी टेस्टी भेळ. आणि अगदी तन्मयतेनं पॅकिंगचं पण काम इकडे सुरू आहे.
मॅडम, तुम्ही टेस्ट करून बघा.
काय काय आहे याच्यामध्ये दिसतंय ना? हा म्हणजे सगळं फरसाण वगैरे याच्यात मिक्स आहे.
फरसाण, हां, फरसाण, मका चिवडा, खरडा सगळं मिक्स आहे.
वा, म्हणजे उगी सांगत नाही ताई, खरंच सुंदर भेळ आहे. म्हणजे मस्त, म्हणजे ह्याच्यात पाणी घातल्या की काय लागेल, क्या बात क्या बात लागणार आहे मस्त. म्हणजे मला आता असं जीभ खवळली माझी. पण या भेळेचा प्रवास जाणून घेण्यासाठी मात्र मला चक्क दवाखान्यात जावं लागलं, डॉक्टर स्नेहल बेडगकरकडे.
हाय स्नेहल, हाय. या या या.
बाहेर राहू दे.
हो.
नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सध्या आपल्याला अभिमानाची गोष्ट अशी आहे की नोकरीबरोबरच अनेक महिला छोटे मोठे उद्योग करून आपली स्वतंत्र ओळख निर्माण करत आहेत आणि हे करत असताना घर ऑफिस असेल किंवा घर आणि उद्योग असेल, हे सगळं सांभाळताना दोन्ही आघाड्यावर लढताना किंवा न्याय देताना म्हणूया तर तारेवरची कसरत सुरू असते. पण या व्यतिरिक्त तिहेरी आघाड्यांवर काम करणाऱ्या अशा एका मैत्रिणीला आज आपण भेटणार आहे. तिची माझी ओळख सुद्धा नुकती आहे, पण तिचं ते तिहेरी आघाड्यावरती काम करते म्हटल्यावरती माझी उत्सुकता जागृत झाली आणि मी ठरवलं की या महिला दिनाला तिची, या मैत्रिणीची आपल्या ओळख करून द्यायची. तर मी म्हटलं तसं आपण तिहेरी आघाड्यावरती काम करणारी ही स्नेहल बेडगकर.
नमस्कार.
ही कोल्हापूरची सून आहे आणि होमिओपॅथी डॉक्टर आहे. याशिवाय तिचा एक चटकदार असा व्यवसाय आहे आणि त्या चटकदार व्यवसायामध्ये मला जास्त इंटरेस्ट आहे, त्यामुळे आज तिच्याशी गप्पा मारायला मी आलेली आहे. नमस्कार स्नेहल, माझ्या मनातल्या गोष्टी चॅनलमध्ये तुझं खूप खूप स्वागत आणि आम्हाला आता तुझा जो चटकदार व्यवसाय आहे त्याबद्दल ऐकायचा आहे.
नमस्कार. Thank you.
अस्सल कोल्हापुरी चवीची भेळ साता समुद्रापार नेलेली आहे आणि कोल्हापूरची एक चटकदार ओळख करून दिलेली आहे.
तर त्याबद्दल आपण आज स्नेहलशी बोलणार आहोत. तुझी सुरुवात कशी झाली ते?
खरं तर फूड मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पहिल्यांदाच उतरले कोविडच्या दुसऱ्या वेवनंतर. मुंबईमध्ये जिथे अपोलो हॉस्पिटलला मी काम करत होते तिथे मी नोकरी सोडली. त्यानंतर माझ्या मुलासोबत कोल्हापूर माझं सासर, तर तिथं मी शिफ्ट झाले. त्यानंतर माझे मिस्टर आणि मी दोघांनी मिळून विचार केला की काहीतरी फूडमध्ये आणूया जे की लहान मुलंही खातील, मोठी माणसंही आवडीनं खातील.
मग काय, म्हणून म्हटलं चटकदार, अगदी लहान मुलांपासून आजी आजोबांपर्यंत आवडणारा पदार्थ भेळ.
असं. हो, अगदी अगदी. हो.
मग पण भेळच असं का म्हणजे?
बेसिकली माझे मिस्टर फूडी आहे.
हा.
माझ्या मिस्टरांना कोल्हापूरची भेळ खूप आवडते.
ओ, आपल्या कोल्हापूर सारखे कुठे नाहीत ना चुरमुरे?
नाही, कोल्हापूरसारखे चुरमुरे कुठेच मिळत नाही.
कुठे?
आणि इतकी वर्ष कोल्हापूरपासून लांब होते, त्यांना स्वतःला ती भेळ खायला मिळाली नाही. तर त्यांनी विचार केला की माझ्यासारखे अजून सारी लोक असतील, त्यांना त्यांचे काय हाल होत असतील की बाबा नाही, माझे कोल्हापूरचं प्रॉडक्ट आहे आणि मला तिथं जाऊनच खावं लागतं ते. तर मग आम्ही विचार केला की असं पॅकेटमध्ये काहीतरी आणायचं ज्याला शेल्फ लाईफ जास्त असेल, ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह काही नसतील आणि जे कोणी कुठूनही इझिली कॅरी करता येईल, बनवायला सोपं असेल, की घरात कोणीतरी मोठी लेडी पाहिजे बनवायला, याच्यासाठी अडताळ कामा नाही.
अच्छा.
आता कोणीही बनवू शकतं भेळ माझी, लहान मुलापासून सगळे बनवतात.
नाही म्हणजे मी काय म्हणते की आपल्या कोल्हापूरच्या काही भेळ बाहेर जात आहेत, म्हणजे आपण जसं म्हणतो साधारण समुद्रापार जात आहे, पण तुझी भेळ थोडीशी हटके आहे असं मी म्हणेन, कारण तुझी चटणी ही पावडर फॉर्म मध्ये आहे ना.
हो, पावडर फॉर्ममध्ये.
हा, ते जरा मला सांग म्हणजे.
भेळेचं कसं आहे, भेळ मिक्स आणि स्वीट मसाला असे दोन पार्ट आहेत त्या पॅकेटमध्ये. भेळ मिक्समध्ये जे तुम्ही कोल्हापुरी भेळेत अनुभवता ते सगळे मसाले ड्राय फॉर्ममध्ये वापरलेले आहेत, त्याच्यामध्ये एकही प्रिझर्वेटिव्ह नाही. नॅचरली तुम्ही जे साखर, मीठ हे प्रिझर्वेटिव्ह म्हणून वापरता ते घालून ते बनवलेलं आहे. आणि पॅकेटमध्ये आम्ही गोड मसाला देतो. तो गोड मसाला त्यामध्ये पाणी घालून तुम्ही भेळ त्याच्यामध्ये भेळ टाकून कांदा आणि कोथिंबीर घालून मिक्स केली की तुमची अक्षरशः कोल्हापूरची भेळ जशी असते तशी भेळ तयार होते.
हा, म्हणजे लोकांच्या प्रिझर्वेटिव्ह न घातल्यामुळं लोकांच्या आरोग्याचा फार मोठा विचार, ती स्वतः डॉक्टर असल्यामुळे तिने लोकांच्या आरोग्याचा विचार केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट मी तुला स्नेहल सांगेन की ती तू सांग की भेळ ही हाताने मिक्स करायची.
हो, नक्कीच.
कारण
खरं काय आहे, माझ्या युनिटमध्ये जी भेळ तयार होते ती हाताने मिक्स होते. त्यानंतर पुढची गोष्ट, घरी गेल्यानंतर तुम्ही कांदा कोथिंबीर घालून चटणी घालून जर ती हाताने मिक्स केली तर ती घरची बोटांची चव जी लागते म्हणतात ना, त्यांनी ती अजून चविष्ट होईल.
कारण चमच्याने जवळ नाही, भेळ ही हातानेच मिक्स करून खायची. आणि ते लिक्विड फॉर्म मध्ये जे देतात ते टिकतं का गं?
लिक्विड फॉर्ममध्ये तुम्ही एकदा बनवली चटणी तर ती नेहमीसारखी आठवडाभर रेफ्रिजरेट करून ठेवू शकता.
अच्छा.
पण तुमच्या गरजेप्रमाणे जर तुम्ही चटणी बनवली, थोडीशी घेऊन त्यात पाणी घातलं आणि ते वापरलं तर ती पावडर फॉर्ममधली 6 महिने राहू शकते.
मग एक पॅकेट कितीचं असतं?
एक पॅकेट म्हणजे फॅमिली पॅक येतो, त्याच्यामध्ये 4 भेळ होतात, म्हणजे 4 लोकांसाठी अगदी सफिशियंट भेळ होते, म्हणजे पोट भरून होते.
फॅमिली पॅक. हां, अच्छा. हं. हं, हं.
आणि एक छोटं पॅकेट पण मी इंट्रोड्यूस केलेलं आहे स्पेशली मुंबईच्या लोकांसाठी, त्याच्यामध्ये एक सिंगल भेळ होते.
हां. आपण जिथे युनिट आपण आता जिथे बघितलं तिथंच सगळं तयार होतं का?
तिथं सगळं तयार होतं, अगदी बनवण्यापासून पॅकिंगपर्यंत सगळं तयार होतं.
आणि मग ती आता समजा कोल्हापूरच्या लोकांना जर ही भेळ घ्यायची झाली तर कुठे कॉन्टॅक्ट करायला पाहिजे का? असं दुकान आहे कुठलं की जिथे तू भेळ ठेवलेली आहे वगैरे असं आहे का?
कोल्हापुरात अजून तरी अशी दुकानं नाही आहेत, मी प्रयत्न चालू केलेला आहे आता.
अच्छा.
पण माझा नंबर मी डिस्ट्रीब्यूट केलेला आहे, तो माझ्या फोनवर जर डायरेक्ट ऑर्डर आली तर ती डोरस्टेप डिलिव्हरी जाते.
हां. हं. म्हणजे जसं एका साईडला क्लिनिक चालवणं आणि एका साईडला हा भेळेचा व्यवसाय, म्हणजे दोन वेगवेगळ्या गोष्टी ती समर्थपणे सांभाळते आणि शिवाय घर सुद्धा सांभाळते. म्हणजे एकदा आपण एक गोष्ट करायला आलो की तिथे पूर्ण झोकून देऊन करायची. एक बायकांची वृत्ती अशी आहे की जी आपण गोष्ट करू ती पूर्ण झोकून करायची, अशी एक आपली वृत्ती असते. तर ह्या तिन्ही आघाड्या जेव्हा तू सांभाळते तेव्हा कसं काय तुझी टाइम मॅनेजमेंट सांग आता.
आता टाइम मॅनेजमेंट अशी परफेक्टली सांगता नाही येणार, पण हे खरं आहे की घरच्यांचा सपोर्ट आहे, अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांचा. घरी काही कमी पडलं सासूबाई सांभाळतात, सासरे सांभाळतात.
हो.
त्यानंतर इकडे बिझनेसमध्ये करायचं म्हणलं तर बिझनेससाठी एन्करेजमेंट माझ्या मिस्टरांची आहे.
बरं.
म्हणजे अगदी सुरुवातीपासून, सुरुवातीला तर त्यांनी खूप केलं, बिझनेस सेट झाला, आता मी सिंगल हँडेडली सांभाळू शकते.
हं. हं. जसं आपण म्हणत होतो की यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो,
तसं आता यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात असतो.
असं सगळीकडे आता चित्र दिसायला लागलेलं आहे. खरं खूप कौतुकाची गोष्ट आहे. सासूबाईंचा उल्लेख केलास की आपण म्हणतो ना की एखाद्या बाईच्या यशामागे बाईचाच हात असू शकतो, सुनेच्या यशामध्ये सासूचा हात असू शकतो, की तिचे सपोर्ट खूप असल्यामुळे ह्या गोष्टी घडू शकतात.
बरोबर आहे. Thank you.
दुसरं म्हणजे आता तुझे ते नवीन काही तुझे प्लॅन्स काय आहेत का?
आहे. आता सध्या मी ज्वारीच्या चिरमुऱ्याची भेळ मार्केटमध्ये आणलेली आहे आणि आता रिस्पॉन्स चांगला आहे.
बर. हो हो. हो का?
सो आता मी ते पॅकेटमध्ये पण आणतेय आणि डिस्ट्रीब्युशनसाठी सुद्धा आणतेय.
हो का?
आणि थोडं काहीतरी काहीतरी रिसर्च आणि डेव्हलपमेंट चालूच राहतं. एकदा ज्वारीची चिरमुऱ्याची भेळ पुढे गेली की अजून काहीतरी हेल्दी ऑप्शन मी आणेन, म्हणजे करेन, नक्की पुढे करेन अजून.
कधी? आणि हो, म्हणजे डॉक्टर असल्यामुळे हेल्दी काय लोकांना देता येईल हा सतत तिच्या डोक्यामध्ये विचार आहे. आणि तुला पुढच्या तुझ्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आज तू खूप छान माहिती दिलीस आणि माझ्या मनातल्या गोष्टीतर्फे मी तुझे खूप आभार मानते.
Thank you so much काकू, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.